Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. खोपोलीमध्ये मंगेश काळोखे यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या संपूर्ण घटनेचा सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानंतर संपूर्ण तालुक्यातून संतप्त प्रतिक्रिया समोर आल्या. अत्यंत अमानवी पद्धतीनं मंगेश काळोखे यांची केलेली हत्या बघून आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. या प्रकरणाचा तपास लवकरात लवकर करण्यासाठी पोलिसांची आठ पथकं रवाना करण्यात आली होती. त्यात रवींद्र देवकर आणि दर्शन देवकर यांना पोलिसांच्या पथकानं पळून जात असताना नागोठणे इथे ताब्यात घेतलं. काही संशयित आरोपीसुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढच्या तपासाला वेग आलाय. या तपासामध्ये पोलिसांना आणखी एक मोठं यश मिळालंय. गुन्ह्यात आरोपी असणारा धनेश रवींद्र देवकर याला सुद्धा पोलिसांनी अटक केली आहे. त्यामुळे या गुन्ह्यात आता बाप बेटे गजाआड झालेत. मंगेश काळोखे हत्या प्रकरणात एका महिलेचा सुद्धा समावेश असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे एकूण नऊ आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. नुकतीच उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी काळोखे कुटुंबियांची भेट घेतली. इतक्या निर्दयीपणे झालेल्या हत्येचा निषेध करतो असं म्हणत आरोपींना ठेचून काढू असंही eknath shinde म्हणाले. दरम्यान विशेष सरकारी वकील देऊन हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून कोणताही आरोपी सुटणार नसल्याचं आश्वासन eknath shinde यांनी दिलेलं आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.